सेफ्टी पिनचा वापर न करता अंगठीच्या मदतीने तुम्ही काठपदराची साडीसुद्धा अगदी चापून चोपून नेसू शकता. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक अंगठी घ्यायची आहे आणि आता ही साईड फिटिंग जी आपण करणार आहोत ती अगदी व्यवस्थितपणे यामध्ये सुद्धा आपण करू शकतो. तर अंगठी घ्यायची आणि त्यानंतर हे जे थोडं फॅब्रिक असणार आहे साडीचं तर ते आपल्याला ह्या अंगठीमध्ये टाकायचं आहे. तर पहिल्यांदा आधी काठ व्यवस्थित असा तिरका असा आपल्याला घ्यायचा आहे. तो काठ घेतल्यानंतर आपल्या उजव्या कमरेच्या इथपर्यंत जे साडीचं अंतर आहे ते अशा प्रकारे थोडंसं एकत्र करायचं तिथलं फॅब्रिक आणि त्यानंतर त्या फॅब्रिकमध्ये आपल्याला ही अंगठी टाकायची आहे. अंगठी आपल्या बेली बटनच्या इथपर्यंत अशी पुढेपर्यंत अशी घ्यायची आहे ओढून आणि आपल्या डाव्या बाजूला अशा बघा साईड प्लीट्स छान अशा पद्धतीने आपोआपच ते पडतात. तर त्या पडल्या की त्यानंतर ही अंगठी काढून टाकायची आणि बस. या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, एक तर सेफ्टी पिन लावू शकता, पण तुम्हाला सेफ्टी पिन नाही लावायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे ती फक्त गुंडाळी करायचं ते फॅब्रिक आणि आपल्या बेली बटनच्या थोडंसं राईट साईडला ते खोचायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही काय करू शकता, ही एक्स पिन लावू शकता, एक्स पिन किंवा you pin लावू शकता. आणि बघा अगदी व्यवस्थितपणे आणि सोप्या पद्धतीने आपली साईड फिटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching. Bye.